आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा जेव्हा घरी येतो तेव्हा अर्थातच आपल्या सगळ्यांना डबल एक्साइटमेंट असते आणि तशीच एक्साइटमेंट एका सिनेमातच पाहायला मिळते. Gharat Ganpati हा सिनेमा 26 जुलैला आपल्या भेटीला येणार आहे आणि एक्साइटमेंट अनेक गोष्टींनी आहे, कारण त्या सिनेमाची मल्टी स्टारर कास्ट आणि ते सगळंच खूप छान छान असणार आहे. हे सगळं या दोघांकडनं आता आपल्याला ऐकायचं आहे. Bhushan Pradhan is here, स्वागत आहे तुझं आणि Navjyot खूप स्वागत आहे तुमचं सुद्धा.
Yes, thank you.
आणि Navshakti मध्ये आज घरत गणपतीबद्दल आपण छान गप्पा मारणार आहोत. एकतर ट्रेलर खूप आवडलं, त्यामुळे छान वाटतंय. मी अर्थात भूषणला पहिला, तो जरा माझा लाडका आहे, तर <laughs> सगळ्यांचा लाडका आहे.
<laughs> सगळ्यांचाच लाडका आहे, सगळ्यांचाच लाडका आहे.
Thank you, thank you.
तर भूषण 2024 मध्ये म्हणजे अशा दर 2 महिन्यांना सिनेमांच्या रांगा लागलेल्या आहेत, तर how are you are enjoying this stardom, how is the feeling?
नाही, चांगलं वाटतंय कारण निलिमा, नुसतंच रिलीज होतात असं नाही. एकतर चांगल्या फिल्म्स येतात आणि I am happy की त्या एकत्र रिलीज नाही होतात. म्हणजे एक रिलीज होते, काही आठवडे जात आहेत, मग पुढचे, मग पुढचे, त्यामुळे ते एक चांगले.
Right,
नाही तर टेन्शन होतं की या एकत्र सगळ्यात जवळच्या फिल्म्स आहेत, सगळ्यात खूप सिन्सिअरली काम केलंय आणि असं वाटतं की त्या एकत्र जर रिलीज झाल्या तर मग कसं होईल.
एकाच महिन्यात नाही येत.
तर त्यामुळे ते खूप ॲप चालू आहे आणि जो रिस्पॉन्स मिळतोय प्रेक्षकांचा, त्यांनी सुद्धा ॲब्सोल्युटली ओव्हरवेल्म्ड.
आईने काय गणपती बाप्पाला साकडं घातलं होतं यावर्षी, काय होतं?
खरंच वाटतंय, खरंच खरंच नाही, खुश आहेत कम्प्लिटली.
घरच्यांची रिॲक्शन कशी आहे?
जुनं फर्निचर बघून तर सगळ्यात खुश होतच, सगळेच सिनियर्स खुश होते आणि त्याचं सक्सेस बघून सुद्धा तेवढेच आनंदी झालेत.
अर्थात
आणि गणपती तर आपला लाडका बाप्पा आहेच, अगदी तू बरोबर बोललीस सुरुवातीलाच, घरीही असतो.
नक्कीच, आणि तुझ्या घरी असतो.
तर त्यामुळे त्याच बाप्पाच्या आणि मागच्या वर्षाची सुरुवात झाली होती असं मी म्हणेन की घरात गणपतीनी सुरुवात झाली होती मागच्या वर्षी सगळ्या फिल्म्स करायला आणि त्यानंतर बॅक टू बॅक सगळ्या एक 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 शूट झाल्या आणि त्या आता अजून पुढच्या काही महिन्यात रिलीज होतील.
सुरू झालं. वा.
तर अशी ही खूप जवळची फिल्म सगळं कम्प्लीट होऊन आता रिलीज होतीये, तीही गौरी गणपतीच्या जस्ट आधी. त्यामुळे वेगळीच एक्साइटमेंट आहे. म्हणजे एरवी जी असते की आता बाप्पा कधी आहेत, गणपती कधी आहेत, जे सगळे म्हणतात सप्टेंबरमध्ये, तर माझं सप्टेंबर नाही, आमचं तर जुलैमध्येच येतात असं व्हायचं.
राईट, आलेत, लवकर येतात बाप्पा.
आता यावेळेस आपले बाप्पा जुलैमध्ये येतात.
वा वा. आणि नवज्योत, तुझं एक वेगळं काम आहे, तू अमेरिकेत शिकलेला आहेस, फिल्म मेकिंगचं शिक्षण प्रशिक्षण घेऊन काही फिल्म्स करून काही तो अनुभव शिदोरीशी घेऊन मग तू जेव्हा हा पहिला मराठी सिनेमा काढतोस, जेव्हा एवढे सगळे दिग्गज आपले स्टार्स एकत्र आणतोस तू, तर ह्या सगळ्यांना तू एकत्र कसं आणलंस आणि मराठीतच सिनेमा करावा हे तुला वाटलं, यासाठी आधी तुझं कौतुक. तो हे सगळं कसं जुळून आणलंस?
ॲक्च्युली माझं कौतुक करण्यापेक्षा I think तुम्ही माझ्या आईचं, जी आमच्या फिल्मची प्रोड्युसर पण आहे नम्रता बांदिवडेकर, त्यांचं केलं पाहिजे. कारण का मी जेव्हा USला गेलेलो 10 वर्ष 12 वर्षापूर्वी, तेव्हा आईबाबांनी फक्त एवढंच सांगितलेलं की जेव्हा तू परत येशील ना तेव्हा तुला जे करायचं ते कर, पण आपला पहिला चित्रपट मराठी असला पाहिजे.
सो I think मी माझ्या आईबाबांना दिलेलं प्रॉमिस फुलफिल करतोय. आणि ऑल्सो आपलं माझ्या फार जवळचा विषय आहे गणपती बाप्पा, म्हणजे माझा फेवरेट आहे. आणि आत्तापर्यंत गणपती उत्सवावरती कुठलीही गोष्ट आलेली नाही आहे. त्यामुळे गणपतीची गाणी आलेली आहेत, पण गणपतीच्या उत्सवाला घेऊन कुठला पिक्चर अजून आलेला नाही आहे.
हो, खरं सरप्रायझिंगली ना असं
राईट.
सो माझं असं होतं की आपण का नाही, म्हणजे गाणं तर देऊयाच गणपतीचं, जे आमचं आता एक नवीन गाणं आहे ते रिलीज होईल या एक 4-5 दिवसात.
नाही झालंय.
पण हा विषय म्हणून मी डिसाईड केलं की आपण हा विषय घेऊन येऊया. आणि दुसरं म्हणजे माझ्याकडे कोल्हापूरला मागचे 75 वर्ष गणपती येतोय, त्यामुळे ह्या अनुभवातनं I think हा घडलेला पिक्चर आहे. कारण का कोल्हापूरला जवळजवळ माझ्या घरातले 14 ते 15 लोक महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणाहून एकत्र यायचे गणपतीला. त्यामुळे मी लहानपणापासून सगळं बघितलंय, मजा मस्ती, हेवे दावे. तर त्या अनुभवातनं तुमच्या आणि माझ्या घरची गोष्ट घेऊन येतोय.
ओके, मग तुझ्या घरची गोष्ट म्हणजे तू Bhushan Pradhan चं जे कॅरेक्टर आहे तसं
नाही,
मी विचारलं होतं तुला माहिती सुरुवातीला की
मग असाही काही अनुभव असेल तर तू शेअर करू शकतोस मोकळेपणाने असं.
नाही, मग मला जाणून घ्यायचं कृती कोण होती आहे, कारण की मला I would want to know.
हा.
माझी कृती महाराष्ट्रीयन आहे.
हा, म्हणूनच तर त्याची बायको तर महाराष्ट्रीयन आहे, मग कृती दिल्लीहून आलेली कोण होती?
बर, नवज्योतला सवय नाही आपल्या जोक्सची, त्यामुळे तो
हो ना.
मला स्वतःला सांगायला लागेल, समोर कॅमेराज आहेत, केवढं बोलायचं केवढं नाही बोलायचं. पण नाही, म्हणजे माझा जो को रायटर आहे आलोक सुतार, सो आम्ही एक दिवस असंच गप्पा मारत होतो आणि त्याच्यामध्ये गणपतीचा विषय चालू होता. तर त्यांनी एक अशी गोष्ट सांगितली की माझ्या भावानी असं केलं, म्हणजे so basically Kriti and Ketan is Alok's brother आणि सिस्टर. आणि गणपतीमधले आमची घडामोड
Okay, right. So
त्यांनी नाव सांगून टाकलं,
हा, कोण
म्हटलं मालावरती नको, घरी घरी
माझ्यावर नको.
घरी गेल्यावर अश्विनी विचारेल, हो हे मला कळलं नाही
हा, आधी आई विचारेल.
US मध्ये कृती कोण विचारेल.
कोण होती.
सो हे डिस्कशन चालू होतं तेव्हा थोडंसं असं रिअलाइज झालं की अरे ही गंमत तर आपण बघितलीच नाही आहे. आणि हा जो फॅमिली रॉमकॉम जो जॉनर आहे तो माझा ॲज अ डिरेक्टर फार फेवरेट आहे. सो मी म्हटलं की, आणि कसं असतं की भले इथे येऊन एक 8 वर्ष झाली असेल, त्याच्यामध्ये मी 2 शॉर्ट फिल्म्स केल्या. मागे एक क्वार्टर नावाची शॉर्ट फिल्म केली होती, ती इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला जाऊन कॅनबिनला सगळं आम्ही फिरून आलो होतो. पण मला भरपूर लोक विचारत होते की तू पिक्चर का नाही करतेस? पण माझं असं उत्तर आहे की ॲज अ फिल्म मेकर मी तेव्हाच विषय लोकांसमोर आणू शकतो जोपर्यंत तो मला मनाला पटत नाही. सो तो I think मला हे योग्य वाटलं की हा करेक्ट सुरुवात आहे आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने सुरुवात तर I think
आणि एवढ्या सगळ्या कलाकारांचे डेट्स आणि सगळं कसं अरेंज केलंस तू, आणि एस्पेशली या सगळ्यांचे होकार कसे मिळवलेस तू?
टास्क होता. I think होकार तर वॉज व्हेरी इझी, कारण का भूषणला पण तुम्ही विचारू शकता, 14च्या 14 लोक हे मला नरेशन झाल्यानंतरच हो बोललेत. सो that was actually जिथे मला वाटलेलं की it is a task, तो टास्क नव्हता, कारण का त्यांना इतकी स्क्रिप्ट आवडली की ते जुळून आलं. फक्त डेट्स जुळवणं जरा टास्क होता, पण I think me pre production 7 ते 8 महिने आधी चालू केलेलं. सो मी भूषणला पण जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी मला विचारलं, कधी 2-3 महिन्यात शूट करायचं का? ते बोला, नाही, अजून 6 महिने आहेत. कारण का मला हे माहिती होतं की एक कॅरेक्टर जरी आत्ता लॉक झाला, दुसरा लॉक होऊन सगळे डेट जुळेपर्यंत एक प्रोसेसला वेळ लागणार आहे आणि मला तो वेळ द्यायचा होता. मला स्ट्रॉंग प्री प्रोडक्शन करायचं होतं आणि ते ते I think तो वेळ घेतल्यामुळेच ती आत्ता ते घरत कुटुंब जे तुम्ही बघताय ते खरंच एक कुटुंब दिसतं. म्हणजे भूषण अश्विनी मॅम आणि अजिंक्य सरांचा मुलगा प्ले करतोय आणि जेव्हा तुम्ही त्यांना एकत्र फ्रेममध्ये बघतात त्या तुम्ही भूषण, अश्विनी मॅम, अजिंक्य सर हे कॅरेक्टर्स म्हणजे ऍक्टर्स म्हणून नाही, ते एक फॅमिली म्हणून बघताय.
ते आणि खरंच त्या दोघांना तू एकत्र आणलंस हे यासाठी एक वेगळं तुझं कौतुक आहे. कारण खरंच छान वाटतं की ते सगळे एकत्र असे आलेत छान. आणि येस, नक्कीच.
मला त्याचं श्रेय निलिमा इव्हन कास्टिंग डिरेक्टरला द्यायला वाटेल, कारण रोहन मापुसकरनी ही फिल्म माझ्याकडे आणली आणि पहिल्यांदा म्हणजे ऑनेस्टली मराठीत कास्टिंग थ्रू कास्टिंग झालं एका फिल्मचं आणि ते इतक्या चांगल्या फिल्मचं.
नक्कीच. नक्कीच. वा, अरे वा, बर, Wow,
Rohan is excellent at his job, कारण काय ते एक तर नवज्योतनी नरेशन दिल्यानंतर तर हे झालंच, कम्प्लीट क्लॅरिटी आली, पण the way Rohan explained and told me about this film आणि एक प्रोजेक्ट, किती क्लॅरिटी कम्प्लीट, कारण की आपण आपल्या करिअरच्या ह्याला काय आहोत, ह्याचा बेनिफिट काय होणार, हे सगळं त्याप्रमाणे एक ना त्यांनी इतकं छान पद्धतीने सांगितलं होतं.
ऑफकोर्स.
बाकी पण कास्टिंग कसं असेल आणि इतकं उत्तम ते जुळून जुळून आलेलं आहे, त्याच्यामुळे अख्खं कुटुंब दिसतं समोर, तर ते खरंच एक कुटुंब वाटतं.
नक्कीच. नक्कीच.
आणि तेच नवज्योत म्हणाला तसं, आणि तेही इतकं ऍडव्हान्समध्ये प्लॅनिंग, कारण काय जर हे सगळे कास्ट ते आपण म्हणतोय ही नावं, पण ते फ्री मिळणार आहेत आपल्याला, तर नाही, पुढे 6 महिन्यांनी शूट आहे, तुम्ही आत्तापासून तुमचा हा महिना ब्लॉक करून ठेवा, असं होतं.
एक्झॅक्टली. राईट.
तर त्यामुळे आणि वेळ घेऊन केलेला चित्रपट आहे, कारण नुसतंच एक 25 दिवसांच्या स्केड्यूलमध्ये फिल्म झाली असं नसून 50 दिवस आम्ही शूट करत होतो जवळजवळ 4 स्केड्युल्समध्ये.
वा वा.
त्यामुळे you can imagine की किती त्याचं सगळे असेल आणि सगळ्यांच्या तारखा मॅच करणं म्हणजे काय टास्क असेल.
Wow, <chuckles> it's a big graph. Yeah. Right.
पण we all believed in Navjyot and his story telling and the film.
Vision.
So त्यामुळे ते सुरुवातीपासूनच म्हणजे एक एक पाऊल जसं टाकत गेलो ना, म्हणजे आमचं मेन एक स्क्रिप्ट रिडिंगच इतकं चांगलं झालं, टेबल रीड, गेम ऑफ थ्रोन्सचं वगैरे जसं आपण पाहिलंय टेबल रीड, तसं खरंच मी असं हे नाही, not to compare, पण Gharat Ganpati table read search केलं तर इतक्या प्रोफेशनल पद्धतीने इतकं छान टेबल रीड झालं, Very well discipline.
हो. <chuckles> वा, very well disciplined.
आणि तेच म्हणून की हा सॅन फ्रान्सिस्कोहून शिकून आला, पण मग आल्यानंतर आता मी मराठी फिल्म करतोय म्हणून ठीक आहे ना, या चलताय इकडे काय हे करू, हे न करता त्यांनी त्या गोष्टी इकडे इन्कल्केट केल्या, इकडे आणल्या, ते खूप बेनिफिशियल आहे आणि एक तो पॅटर्न व्हावा यापुढे असं नक्कीच वाटतं.
Right. वा, क्या बात. नक्की. आणि या दिग्गजांबरोबर काम करण्याचा अनुभव आधी कसा होता तेही नक्की सांग.
खूप चांगला, कारण दरवेळेस प्रमाणे शिकायला तर भरपूर मिळतं.
ॲट the same time आता बऱ्यापैकी यातल्या सगळ्या कलाकारांबरोबर याआधी काम करून झालं होतं.
हं.
नवीन कलाकार जे आहेत, जे लहान भावंडांचे काही रोल्स करतायत, त्यांच्याबरोबर नक्कीच काम नव्हतं केलं.
हं.
त्यांच्याकडूनही बरंच शिकण्यासारखं होतं आणि शिकता आलंय.
हं.
पण बाकी ऑलमोस्ट सगळ्यांबरोबर याआधी काम करून झालं होतं.
केलंच होतं. पण अश्विनीताई आणि अजिंक्य देव त्यांच्यावर केलं.
म्हणजे अजिंक्य दादा बरोबर सुद्धा जय भवानी जय शिवाजी मध्ये काम केलं होतं, त्यामुळे खूप घट्ट बॉन्ड झाला होता की आईस ब्रेकिंग तेव्हाच इतकं चांगलं झालं की तो कम्फर्ट होता की आम्ही एकमेकांना विचारू शकतो, काही सांगू शकतो असं.
हो, वा वा. मस्त. हं.
त्यामुळे टेन्शन काहीच अशाने नव्हतं. अश्विनी ताईला याआधी पाहिलं होतं, रेड कार्पेट इव्हेंट्स असो, अवॉर्ड शोज असो, पण कधी बोलणं झालं नव्हतं.
हं. हं.
आणि ती आईची भूमिका करणार आणि त्याचबरोबर हा आपला केतन आहे मम्माज बॉय कम्प्लीट.
Mama's boy, yes.
तर त्यामुळे तो जो बॉन्ड दिसला पाहिजे तो कसा क्रिएट होणार, कारण का त्या तेव्हा आधी US ला होत्या आणि डायरेक्ट शूटवरती भेट झाली होती.
<chuckles> हं. बरोबर. ओ हा.
व्हिडिओ कॉल्सवरती रिडिंग्स होत आहेत वगैरे असं सगळं होतं, पण ऍक्च्युअल भेट इन पर्सन सेटवर डिरेक्टली झाली होती.
राइट. हं, हं.
आणि पहिली भेट खूप प्रोफेशनल होती, हाय हॅलो आणि हे असं करत, पण तरी त्यांचा ऑरा त्यावेळेसचा आणि एक कम्फर्टिंग इतकं छान होतं. म्हणजे व्हॅनमधून त्या आधी जस्ट हॅलो म्हणे, कारण की त्या रेडी होत होत्या, तर म्हटलं तुम्ही रेडी व्हा, आणि पण त्या उतरून आल्या व्हॅनमधून बाहेर, सगळ्यांना ग्रीट केलं.
हं. वा.
आणि तेव्हापासून तो बॉन्ड जो क्रिएट झाला ऑटोमॅटिकली, त्यांनी इतक्या नव्याने कळली, अश्विनी ते इतक्या नव्याने कळल्या, म्हणजे आता ते कळलीच येतं, कारण काय खरंच आता ते एक ताई झाली, कधी ओ पासून ए ताई झाली ते कळलं नाही.
हो. <chuckles> क्या बात! हेच यश आहे मला असं वाटतंय.
ॲब्सोल्युटली. आणि खूप म्हणजे मी म्हणेन जर सगळ्यात घट्ट मैत्री सेटवरनं नक्कीच नवज्योतला मी खूप आधीच भेटलो होतो नरेशन पासून, आणि निकिता आम्ही दोघं काम करणार होतो, बाकीच्यांना आधीच ओळखत होतो.
हं. हं.
पण एक नवी मैत्री घेऊन गेलो जर मी Gharat Ganpati मधून, तर that was Ashwini ताई.
हं. वा.
म्हणजे तो बॉन्ड कायम राहील आणि एकमेकांना बऱ्याच गोष्टी विचारतो, बऱ्याच गोष्टी एकमेकांपासून शिकतोय.
हं.
So all in all a wonderful experience.
क्या बात है! आणि नवज्योत, आम्हाला एक गोष्ट कळली आहे भूषणबद्दल, तर तुला कळली आहे का? तर
मला भरपूर गोष्टी कळल्या, पण कुठलीही.
<laughs> मला माहिती आहे कोणती.
हा, मग तू काही शेअर करू शकतोस.
<clears throat>
<laughs> तर अशी आम्हाला एक गोष्ट अशी कळली की भूषणचा एक छंद आहे नवीन, की तो सेटवर अभिनेत्रींना मराठी शिकवतो.
नाही,
हे मी येस.
तर हे आता कन्सिस्टंटली तो करत आलेला आहे. तर याबद्दल आधी तुझं काय म्हणणं आहे?
हा भूषणचाच छंद बनवून टाकला.
<laughs> नाही, सो मी मागच्या काही इंटरव्ह्यूजमध्ये पण बोललोय, मी परत तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की मराठी इंडस्ट्रीमध्ये एक नवीन मराठी टीचर आहे जो फक्त नॉन मराठी ॲक्ट्रेसेसना शिकवतो. सो तुम्हाला जर ते
एक मिनिट, सगळ्या नॉन, या आधीची म्हणजे नॉन मराठी नव्हती, मराठी होती, पण म्हणजे ती
<laughs> हा.
म्हणजे you know what I mean. So इकडे बोलायचं हां, अच्छा नाही, सो हा, आता तू ऍक्सेप्ट करतोय.
मी सगळ्यांना शिकवतो असं मला म्हणायचं. मी सगळ्यांना शिकवायला तर भेटले त्यांना शिकवायचं.
सो बेसिकली मराठी इंडस्ट्रीला एक Amazing handsome young Marathi teacher लाभलेला आहे. सो तुम्हाला जर मराठी शिकायचं असेल तर नक्की भूषणला कॉन्टॅक्ट करा.
कॉन्टॅक्ट भूषण. या.
कारण का त्याचं ना एक ना म्हणजे मी एक्झाम्पल जर दिलं ना की he so patient with everyone, म्हणजे इतका पेशंट आहे ना. आता मलाही असं वाटतं की माझं पण आमचा एक ग्रुप आहे माझा, ह्याचा आणि निकिताचा, त्याच्यावरती हा मराठी शिकवतो तिला. ओके,
नाही, मी याला नेहमीच छेडत असते, पण ऑफकोर्स हा याचा खूप छान स्वभाव आहे.
नाही ते मला काम हे जाणून सांगायचं आहे, कारण का तो नुसतंच म्हणजे मराठीचं हिंदीचं ट्रान्सलेशन मराठीत नाही करत, तो व्हॉइस नोट पाठवणार, त्याच्यानंतर त्याचे नोटेशन्स पाठवतो, प्लस तो voice note half speed, double half speed, म्हणजे ते उच्चार बरोबर येतील असं सगळं तो पाठवतो. आणि जेन्युनली म्हणजे एखादा दुसरा व्यक्ती कोण ह्याच्या जागी जर असता, टू बी व्हेरी ऑनेस्ट, तर त्यांनी कधीच गिव्हअप केलं असतं. कारण
पण आम्ही उगीच छेडतोय, म्हणजे मी एक बॉल टाकला आणि यांनी कॅच घेतला, पण ऍक्च्युली
या नाही नाही ऑफकोर्स
नाही, but that is right. आणि honestly that becomes a win win एका ह्यानी.
हा आमचं एक
म्हणजे खरं सांगू तर आई शिक्षिका, तर त्याच्यामुळे मीही कॉन्व्हेंटचा.
ते आहे तुझ्यात आहे ते.
हा नाही, ऑनेस्टली, आणि मी कॉन्व्हेंटचा, तर लहानपणी माझं मराठी, माझा उच्चार व्यवस्थित नव्हते, ते आईनी अगदी व्यवस्थित करून घेतले.
हा. हो.
तर त्यामुळे ना आज बरेच जणांचे ते मिस होतात. म्हणजे जरी मराठी मीडियम मधली मुलं असतील तरी त्यांचे उच्चार बरोबर नाही आहेत.
तर तुला ते कळतंय, त्यांचं दुःख कळतंय.
हा, किंवा इव्हन राईट, इव्हन त्याचबरोबर आता आईनी म्हणजे डिक्टेशन देऊन, म्हणजे की स्पेलिंग मराठीचं कसं असेल की कधी ऱ्हस्व आहे कधी दीर्घ आहे, हे इतकं प्रॉपर शिकवल्यामुळे आज कोणाला शिकवायचं असेल उच्चार तर कोणी या ह्याने शिकवत नाही.
या.
जसं वाचिक अभिनय पुस्तक जर वाचलं, त्यांनी जसं आपल्याला एक एक शब्दाचं हे कळतं तसं त्या ह्याच्यातनं हे होऊन जातं.
अगदी. बरं.
आणि तो मदत केली सांगितल्यावर पटकन कोणीही ग्रास्प करतं. म्हणजे आता परवाचीच गोष्ट आहे, आम्हाला एक बाईट शूट करायचा होता, ज्याने आता सांगितल्यावर परत घरत गणपतीचंच प्रमोशन होणार आहे, कारण काय Gharat Ganpati 26 जुलैला, Gharat Ganpati तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात 26 जुलैला पहा, हे निकिताला म्हणायचं होतं.
हं. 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 हां.
तर ते 26 जुलै तिला काय म्हणता येत नव्हतं, ती
हो.
24 24 24
24 24 चाललेलं.
हां.
असं होत होतं.
बरं. हां.
म्हटलं 26, तर ते 26. म्हटलं साधा, म्हटलं सव्वा, हिंदी में क्या कहते हो आप? त्यांनी सव्वा. म्हटलं उसको वी कर दो, 26 झालं, मिळालं.
हां.
तर असे उच्चार हे करून, so that is
वाह! <chuckles>
पण अशी जर पद्धत असेल किंवा असा जर टीचर असेल तर कोण
how is it.
नाही, खरंच कोणालाही मग काय मराठी येणारे पण येतील त्याच्याकडे.
मराठी शिकणार नाही. <laughs>
<laughs> आता असं भूषणचा फॅन क्लब असा वाढत जातो, याची बरीच कारणं असतात.
येस. <laughs>
पण <laughs> नाही, पण आता अर्थात निकिता सोबत हे ट्युनिंग कसं रंगलं, म्हणजे अर्थात apart from that Marathi teaching खूप छान वाटते तुमची जोडी आणि ते गाणी तर इतकी गोड झाली आहेत सगळी.
Thank you, thank you. <laughs> Right, thank you.
सो कसं होतं निकिता सोबतचा हा अनुभव कसा होता?
अतिशय प्रोफेशनल. म्हणजे बऱ्याच वेळेला याआधी खूप भेटी होतात आणि मग नंतर फिल्मचं सुरुवात होते. असं न होता नवज्योत बरोबर रिडिंग झालं होतं. त्यानंतर जसं म्हटलं टेबल रीड असो, आमचे look test, look trials, script reading अशाही होतं आणि त्यानंतर सेटवर पोहोचलो. पण ह्यांनी कॅरेक्टर्सच असे व्यवस्थित इतके असे लिहिलेत की आणि विथ his clarity, म्हणजे उलट आम्ही ह्याच्या पुढे अजून काहीतरी अजून दाखवू शकतोय, पण त्याला माहितीये की नाही, माझं कॅरेक्टर तिथपर्यंत, this is what I want to show.
बरं.
तर he was very clear about it. तर त्यामुळे they both are the way he wanted them असं येतं. ते कम्प्लीट श्रेय त्याला आहे.
वा.
आणि बाकी on the set and all, it was a very organic real bond. म्हणजे मी उगाच म्हणणार नाही आमची खूप घट्ट मैत्री झाली आणि खूप मजा केली वगैरे असं नाही. It was very, दोघांना आपापली कामं व्यवस्थित माहिती होती आणि आपण इकडे छान काम करायला आलो, त्या ह्यांनी अख्खं हे झालं आणि हळूहळू ती मैत्री होत गेली.
राईट. एक छान काम करूया.
म्हणजे आज it is very nice organic friendship and which comes across त्याप्रमाणे की
right. नाही, पण खरंच खूप जोडी म्हणून खूप छान दिसतेय यांची.
हो. आणि हे जे लोकांकडून जसे हे येत आहेत, रिस्पॉन्स येत आहेत, ते बघून खरंच छान वाटतं.
<chuckles> या. राईट. येस.
आणि पण मी म्हटलं तसं त्याचं कम्प्लीट श्रेय नवज्योतला आणि
काय फीडबॅक काय आहे बाहेर, काय आहे?
म्हणजे मी जर ह्याच्यावरती ॲड केलं ना, तर एक ना ॲज अ डिरेक्टर मनात एक व्हिज्युअल असतं की माझे हिरो हिरोईन कसे दिसले पाहिजेत.
हां.
आणि मला असं कुठेतरी वाटतं, मराठीचं जेवढं मी अभ्यास केला आहे त्याच्यामध्ये, की मराठीमध्ये ना हिरो हिरोईन म्हणजे गुड लुकिंग कपल आहे ना, भरपूर दिवस आले नाही आहे. सो I was like की आपण एक फ्रेश जोडी देण्याचा प्रयत्न करूया. मग ह्यांचं कास्टिंग झालं, तर मी असं मनातच होतो की हा मस्त जोडी आहे, मस्त जोडी आहे. आणि आता जेव्हा तो रिस्पॉन्स येतोय ना, तर मला इतका अभिमान वाटतोय या कास्टिंगवरती की लोक त्यांच्याकडे ॲक्टर्स म्हणून नाही बघत आहेत, की ही पेअर, जसं तुम्ही आता बोललात, ही पेअर इतकी सुंदर दिसतेय.
राईट. गोड दिसतेय, सुंदर दिसते.
त्यामुळे I think congratulation to you both की मराठीला
Thank you,
<laughs> नवीन जोडी मिळाली आहे नक्कीच.
आपल्याला एक नवीन जोडी मिळालेली आहे.
thanks to you, I would say.
<laughs> आणि गाण्यांबद्दल अर्थातच बोललं पाहिजे.
<laughs>
गाणी खूप फ्रेश वाटतात, छान वाटतात. तर गाण्यांमागचा थॉट आणि तुला कुठलं गाणं आवडलं ते अर्थात सांग. जास्त.
You want
so एक मी छोटासा किस्सा सांगतो. मी जेव्हा USमध्ये होतो ना, सो तिकडचं फिल्म्समध्ये गाणी नसतात.
हो ना, तेच ना, बरोबर.
हां, नसतात, राईट. सो आणि बॉलिवूड तिकडे जेव्हा लोकांना बॉलिवूड जेव्हा म्हणतात ना, तेव्हा फक्त इंडियन सिनेमाला आत्ताचं जनरेशन, आधीचं नाही, तिकडचं, ते फक्त सिंगिंग डान्सिंगचे पिक्चर आहेत असंच करतात. सो मी 3 वर्ष ना तिकडे त्यांचा डोक्यातला स्टेरिओटाईप ब्रेक करत होतो की अरे हे नाही आहे, तुम्ही ह्यांची पिक्चर बघा, हे बघा, these are the films, नुसतं सिंगिंग डान्सिंग नाही आहे आमच्याकडे असं.
नाहीये, राईट.
तर मी USवरनं येताना माझा जो कोर शाळेतला जो तिकडचा जो ग्रुप होता, त्यांनी मला सांगितलं की तू नवज्योत पहिला पण जेव्हा पिक्चर करशील ना, तो प्रॉमिस कर की तुझ्या पिक्चरमध्ये गाणी नसतील. आणि मी फार अभिमानाने त्यावेळी बोललेलं की नाही नाही, मी तर एकदम प्युअर हार्डकोर स्टोरी टेलिंग हे सांगणार. Cut to 5 years, 6 years down the line, but I have
Five songs. <laughs>
<laughs> आणि गणपतीचा सिनेमा आहे म्हटल्यावर गाणं पाहिजेच.
5 songs. गणपतीचे गणपती नाही, पण मला एक मी तुम्हाला आवर्जून सांगेन की या पिक्चरमध्ये सगळी गाणी आहेत ना, ही सिच्युएशनल गाणी आहेत.
<laughs>
म्हणजे कुठलंही गाणं असं नाहीये की त्याच्यामध्ये उगच इन्सर्ट केलेलं आहे, त्या प्रत्येक गाण्यातनं स्टोरी पुढे जाते.
नक्की. आणि गौरीचं गाणं खरंच फार सुंदर झालेलं आहे.
हो.
तर ते असं होतं का, अर्थात त्याची सुरुवातही खूप छान आहे, गौरी आली मग ती येते वगैरे, फार गोड ते चित्रितही झालेलं आहे.
बरोबर.
तर गौराईची गाणीच फार कमी आहेत नवज्योत मराठी सिनेमात, तर तो तुझा अट्टहास होता का की काय होतं ते?
बरोबर. हो, म्हणजे मला जेव्हा हा पिक्चर आम्ही लिहित होतो ना, तेव्हा मला हे माहिती होतं की मला गणपतीचं गाणं करायचं आहे आणि मला गौरीचं आगमन दाखवायचं आहे. आता ते त्यावेळी गाण्यातनं दाखवायचं का कशातनं दाखवायचं हे माहिती नव्हतं, पण मला हे नक्की माहिती होतं की आत्तापर्यंत कुठेही गौरीचं आगमनाचे जे डिटेल्स आहेत की गौर कशी आणली जाते, त्याची पूजा कशी केली जाते, सो हे एक फिक्स होतं. त्याच्यानंतर जेव्हा लव्ह ट्रॅकवरती काम चालू होतं ना, तर मला असं मध्येच एकदा सुचलं की गौरीचं गाणं जर आपण, कारण का हे जसं तुम्ही बोलताय तसं सोशल मीडियावरती आपण आजकाल गाणी वापरतो, म्हणजे मेन एक्सपिरियन्स काय आहे की जेव्हा गौर येते घरी तेव्हा आपल्याकडे गाणीच नाही आहेत गौरीची ते व्हिज्युअल्सला टाकायला.
हो हो, नक्की.
तर आमचं असं ठरलं की गौरीवरती एक <laughs> आता आम्ही दिलंय तुम्हाला एक.
न्यूजवाल्यांना विचारा आमचे दुःख.
सो हे जेव्हा गौरीचं गाणं करायचं ठरवलं तेव्हा मला असं पाहिजे होतं की गौरीचं आगमन दाखवूया आणि त्याच्यामध्ये ह्यांची लव्ह स्टोरी पॅरलली चालली आहे विदाऊट अफेक्टिंग किंवा विदाऊट बिंग वल्गर, की ते आखो की गुस्ताखिया जी चालू आहे ती दाखवायची होती. हा थॉट होता. पण तो इव्हेंच्युअली जेव्हा गाणं झालं, सो ते क्लॅरिटी अजून आली, मग कोरिओग्राफी झाली ते अजून, आणि जेव्हा सेटवरती जेव्हा ते शूट चालू झालं ना, तेव्हा मला पर्सनली आतनं फिलिंग येत होती की म्हणजे जर 20 दिवस आपण शूट करतोय ना, तर मी त्या गाण्याच्या दिवशी I was 100% satisfied as a director की काहीतरी मॅजिक होतंय.
वा.
आणि तोच आता ऍक्च्युअली रिस्पॉन्स
आणि ती त्या पारंपरिक वेशात येते, तर ते इतकं सुंदर केलेलं पण आहे तुम्ही दोघांनी.
राईट.
त्या गाण्याचं तुला ऐकल्यावर पाहिल्यावर आता कसं वाटतंय काय?
पाहिलं होतं अजूनच छान, कारण ज्या ह्यांनी ते कोरिओग्राफ केलं होतं राहुलनी, आमच्या कोरिओग्राफरनी, ते उत्कृष्ट केलं. ते अभयनी गायलंय खूप छान.
हो हो.
संकेत सानेंनी.
संकेत साने आमचा म्युझिक कंपोजर आहे and all the songs is compose so well.
वा
म्हणजे तुम्ही संकेतला very young music composer again. म्हणजे नवज्योतचं मला हेही कौतुक वाटतं, he has given lot of काय म्हणतात opportunities to the young talent.
वा.
म्हणजे तो जसं की एक त्यांनी स्वतःसाठी हे केलंय, तेच हे करत असताना मग चला बाकीचे पण सगळे एक्सपिरियन्स हे घेऊ, सगळे घेऊ आणि करू, असं न करता की आहे जर talent and if it is matching what he wants, he has taken that step.
वा. नव्या चेहऱ्यांना संधी.
आणि ते दिल्यामुळे, तो कॉन्फिडन्स दाखवल्यामुळे आज हे मॅजिक घडतंय.
वा वा.
पाचही गाणी उत्कृष्ट आहेत आणि पाचही वेगळी आहेत. म्हणजे आता गौरीचं गाणं सुद्धा एक देवीवरचं गाणं आहे, पण ते रोमॅन्टिक मध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे आणि ते खूप योग्य पद्धतीने, कारण की त्याचं पिक्चरायझेशन पण इतकं की ऐकताना कळतंय की गौरी आगमन झालंय, पण ह्याला याची गौरी त्याला त्याच्या प्रेयसीत दिसते.
हो हो. <chuckles> वा.
तर ते इतका छान थॉट आहे आणि तो खूप ऑर्गॅनिक पद्धतीने परत येतो, इतका सटल वेनी येतोय त्याच्यात, तर त्यामुळे ते उत्कृष्ट झालंय.
<chuckles> हो.
ते ट्रिप सॉन्ग एक चांगलं झालंय.
गणपतीचं गाणं येईल, तेही चांगलं आहे. कोकणातलं गाणं चांगलं आहे. आणि माझं एक सगळ्यात आवडतं गाणं आहे जे अनफॉर्च्युनेटली तुम्हाला आत्ता दिसणार नाही, फिल्म रिलीज झाल्यानंतर दिसणार आहे, मम्माज बॉय, जो केतन आहे आणि मला वाटतं कुठेतरी भूषण सुद्धा आहे.
ओके. हां.
तर एक गाणं आहे वासराची आई. आता त्याचं टायटल एक्झॅक्टली काय आहे ते माहिती नाही, पण वासराची आई असं एक गाणं आहे.
बरं. वा वा.
बरोबर, हेच टायटल? ग्रेट.
वा.
सो ते फिल्म बघा आणि तेव्हा तेवढे ते फिल्म रिलीज झाल्यानंतर तेही गाणं येईल, कारण की त्याच्यात खूप स्टोरी थोडीफार काही मॉन्टाजेसमुळे दिसेल, त्याच्यामुळे ते आत्ता येत नाहीये.
ओके.
पण ते एक माझं अत्यंत फेवरेट गाणं आहे, ते तुमच्या डोळ्यात पाणी आणेलच.
म्हणजे तुम्हाला
<laughs>
वा वा, क्या बात.
जर आत्ता ही चार गाणी जर एवढी, म्हणजे चौथं येईल, ही जर तुम्हाला एवढी आवडली असेल तर मला गॅरंटी, म्हणजे आम्हाला दोघांनाही गॅरंटी आहे की हे पाचवं जे गाणं आहे ते त्याच्याहून जास्त आवडेल.
वा वा.
डेफिनेट.
आणि जसं मला फक्त एक ऍड करायचं होतं, जसं भूषण बोलला की I have given opportunity to people, right? तर माझं फक्त ह्याच्यावरती म्हणणं काय आहे माहिती आहे की I have gone through the struggle.
Right.
कारण का आपल्या इंडस्ट्रीमध्ये कसं आहे की एवढं शिकून आलं ना, that's I have 10 international awards on my name. पण जेव्हा तुम्ही पहिला पिक्चर करतात तेव्हा ते सगळे प्रश्न तुमच्यावर समोर येतात की तू हे आधी केलंयस का, नाही केलंयस का.
हो.
त्यामुळे माझ्याकडे जेव्हा पॉवर होती ना आता की मी माझा पिक्चर करतोय, okay, so I would not behave the same way with others.
right. वा, राईट, या.
म्हणजे संकेत बरोबरचं असं होतं की संकेतला जेव्हा ऑनबोर्ड घ्यायचं होतं, I don't know you know this story or not, की संकेतला जेव्हा आम्ही ऑनबोर्ड घ्यायचं होतं तेव्हा मला ठाम माहिती होतं की हा मराठी इंडस्ट्री सोडा, म्युझिक इंडस्ट्रीसाठी वेगळं म्युझिक, फ्रेश म्युझिक घेऊन येऊ शकतो.
Correct, right.
पण तेव्हा भरपूर ऑब्व्हियसली लोक असे होते की
ओ नाईस.
Absolutely.
तुझा पहिला पिक्चर आहे तर तू स्वतः नवीन डिरेक्टर आहेस तर तू नोन लोकांबरोबर काम कर. आणि माझं असं होतं की माझं कन्व्हिक्शन आहे. So I think या फिल्ममध्ये I have tried की म्हणजे जे माझ्याबरोबर घडलं ते लोकांबरोबर नाही घडावं, जर माझ्याकडे पॉवर आहे.
Right.
आणि हेच जर I think सगळ्या पीपल इन पॉवर ह्याच्यामध्ये जर ते केलं ना, कारण का कुठून ना कुठेतरी कोणतरी सुरुवात करतं ना,
नक्कीच, ती
Absolutely.
आपण पहिली संधी आपण देणं
पहिली संधी फार महत्वाची असते.
हो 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 हो, खरंच
गरजेचं आहे.
नक्कीच. वा वा.
खरंच खरंच.
मला असं वाटतं की नवज्योतचा आज वेगळा सत्कार समारंभ करूया. नाही, पण खरंच म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याचा खूप थॉटफुल विचार करून तू हे सगळं बांधलेलं आहेस एकत्र. आणि त्यामुळे मला असं वाटतं की खरंच प्रेक्षकांना सुद्धा ही सगळी मेहनत छान पोचू दे आणि भरभरून यश मिळू दे, यासाठी मनापासून शुभेच्छा. Thank you
Thank you,
Thank you, thank you so
so much.
thank you, thank you.
much.